दादा, ओ दादा. पडून जाशील. टाक, टाक, टाक. अजून टाक बर का. अजून टाकायची. ते नाही म्हणले ना, अजून टाकायची थोडी. हा, बदा, बदा, बदा रेटून काढायचं. हिताले उचल ना पण एवढ्या लांब जाण्यापेक्षा. म्हणजे <laughs> काय रे ध्रुवा? स्वतःचे पाय दुखव, माझे पण दुखव तू. पप्पा, पप्पा मारतील बर का तुला. दादा, तिकडली आणा, आणा उचलून तिकडे टाकायची. आ? वाघ आला, वाघ आला, वाघ आला रे, वाघ आला. कुठे वाघ? छोटासा वाघ. बुवा. बुवा. बाबा. काय करतो दादा? बुवा. चल, आपल्याला गावाला जायचंय. आपण चालत चालत जाऊ दोघंच मामाच्या गावाला. कोणाच्या गावाला जायचं? बाबाच्या? कोणत्या बाबाच्या गावाला जायचं आता? बस, आता आलो फिरून आपण. दादूस. जू? कुठे आहे जू? उभा. किती मोठा जू आहे. उभा. पकड, पकड याला, पकड. पकड याला, इथून पकड. पकड याला. घे, पकड. दादा आला तुझ्या. उभा. उभा. जू गेला ना तिकडे. टाकायचं, असं टाकायचं. दिसलं तुला? गेलं का दिसून? जू. पैसा बोलतात, पैसा. वाण्या. दिसून गेला दादा तुला?
बस कर आता, जाऊ दे त्याला, त्याच्या घरी जाऊ दे, झोपाय चालला तो.